तर जो इतिहास आहे आपला तो जागरूक झालेला आहे. म्हणतात ना की अंगणातली तुळस आणि मंदिराचा कळस जर आज खऱ्या अर्थाने सुरक्षित कुठला कशामुळे असेल तर या केवळ आपल्या एका राजामुळं, या शिवबामुळं आज हा इतिहास आपला जागरूक होऊन आणि आज हा जेव्हा असे काही ठिकाणी अत्याचार बलात्कार होतात ना समाजामध्ये, तेव्हा खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांची फार आठवण येते.
आपण या ठिकाणी भेट दिली, काय तुम्हाला वाटलंय ह्या किल्ल्या याच्याबद्दल, ह्या मंदिराबद्दल?
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, मराडेपाडा, भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी हे जे मंदिर आपण बघतोय, ही वास्तू बघतोय, तर खरोखरच या ठिकाणी आल्यानंतर आपलं जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, जे प्रेरणास्थान आहे, जे प्रत्येकाच्या रोमारोमात आज संचारत आहे, की म्हणतात ना की छत्रपती आज शिवराय जर नसते तर आज दारात तुळस नसती. बऱ्याच काही काही गोष्टी आपण जे ऐकतो ना, आज आपल्या मायमाऊली जर सुरक्षित असतील तर केवळ या शिवबामुळे, या राजामुळे आहे. तर खरोखरच या ठिकाणी आवर्जून भेट द्या आणि आपल्या मुलाबाळांसह या ठिकाणी या, कारण आज खऱ्या अर्थाने आपल्या शिवबा राजाची इतिहासाची खूप गरज आहे, जी आज मुलांना खऱ्या अर्थाने मिळत नाहीये, तो इतिहास खऱ्या अर्थाने शिकवला जात नाहीये. तर या ठिकाणी अशा बऱ्याच गोष्टी मांडण्यात आलेल्या आहेत जेणेकरून छत्रपती शिवरायांचा इतिहास कळेल, शिवराज्यभूमी कळेल, सर्व काही कळेल. आणि आज काळाची गरज आहे, कारण की आज होणारे अत्याचार, आज होणारे जे काय बलात्कार आहे, या सगळ्या गोष्टी जेव्हा होतात ना, तेव्हा अशा शिवबाची खूप आठवण येते. आणि शिवबा घराघरात घडावा त्यासाठी घराघरातल्या मातेनं प्रथम जिजाऊ माता होणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टींचा इतिहास या ठिकाणी सुंदरपणे मांडण्यात आलेला आहे. तर एक कळकळीची विनंती, प्रार्थना की तुम्ही सर्वांनी परिवारासह, आपल्या मुलाबाळांसह आवर्जून या ठिकाणी या शिवमंदिराला भेट द्या आणि आपला इतिहास जागरूक करून घ्या. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.
आपण शिवजन्मभूमी या ठिकाणी आलात, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजचं मंदिर आहे, काय वाटतं आपल्याला?
या ठिकाणी येऊन खूप भारी वाटतंय. ज्या ठिकाणावरून आम्ही आलोय, शिवनेरी किल्ला या ठिकाणावर आलेलो आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर पाहून मनाला खूप हर्ष झालेला आहे, खूप आनंद होतोय की या महाराष्ट्रामध्ये या मराठवाडा या ठिकाणी हे सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे.
काय आपल्याला काय वाटतं, आपली जी जन्मभूमी आहे
असं प्रत्येक गावागावांमध्ये बनली पाहिजे, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण मानवतेसाठी, संपूर्ण समाजासाठी, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून स्वराज्य निर्माण केलं आणि त्या स्वराज्याच्या राजासाठी संपूर्ण गावागावांमध्ये अशी मंदिरं जर उभारली गेली तर निश्चित शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो जागृत राहील, सर्व जनमानसांपर्यंत तो पोहोचला जाईल.
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, मराडेपाडा शिवक्षेत्र, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी आम्ही भेट देण्यासाठी आलेलो आहोत. खरोखर मनाला खूप हर्ष होतोय, कारण की या ठिकाणी आल्यानंतर जो इतिहास आहे आपला तो जागरूक झालेला आहे. म्हणतात ना की अंगणातली तुळस आणि मंदिराचा कळस जर आज खऱ्या अर्थाने सुरक्षित दिसला कशामुळे असेल तर या केवळ आपल्या एका राजामुळं, या शिवबामुळं आज हा इतिहास आपला जागरूक होऊन आणि आज हा जेव्हा असे काही ठिकाणी अत्याचार बलात्कार होतात ना समाजामध्ये, तेव्हा खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांची फार आठवण येते की आज खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचे जर पाईक आम्ही स्वतःला म्हणून घेत असू ना, तर हे अत्याचार कुठेतरी थांबले पाहिजेत. घराघरात जर छत्रपती शिवराय जन्माला यावं असं जर वाटत असेल ना, तर घरातल्या मायमाऊली देखील स्वतःला जिजाऊ घडवून घेण्यासाठी तितकेसे प्रयत्न झाले पाहिजेत. तर आवर्जून या ठिकाणी परिवारासह, आपल्या फॅमिलीसह, इतर मित्र परिवारांसह आपण इतर प्रेक्षणीय स्थळात आवर्जून जातो, तर खऱ्या अर्थाने मला वाटतं अशा ठिकाणी यावं, कारण या ठिकाणी आल्यानंतर तो इतिहास जागरूक राहतो आणि खऱ्या अर्थाने आपल्या मुलांना देखील इतिहास समजण्याची, कळण्याची काळाची खूप गरज आहे. आणि खऱ्या अर्थाने आज गावागावामध्ये इतर तर मंदिरं आहेत, परंतु या छत्रपती शिवरायांचं मंदिर आवर्जून असावं असं वैयक्तिक मला वाटतंय. तर तुम्ही सर्वजण परिवारासह, मित्रपरिवारासह या ठिकाणी आवर्जून या, भेट द्या आणि आपला इतिहास जागरूक ठेवा. जय भवानी, जय शिवाजी.
श्री शिवछत्रपती महाराज शक्तीपीठ मंदिर खरोखर तसं पाहिलं तर मला वाटतं पूर्ण भारतामध्ये सुद्धा असं मंदिर कुठं नाही आहे. शिवाजी महाराजांचं पुतळे अनेक ठिकाणी पाहिले, पण आज मंदिर पहिल्या वेळी पाहिल्याच्या नंतर एकदम मनाला खूप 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 आनंद झाला. कारण का आज हे महाराष्ट्राचं दैवत स्थान आहे. आज ज्यांच्यामुळे हा मराठा नगरी किंवा महाराष्ट्र किंवा या मराठा नगरीचा जो सांभाळ केला या रयतेचा, असे शिवछत्रपती रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज याला वंदन. आणि एवढा आनंद झाला इथं आल्याच्यानंतर सर्व आम्हाला तो 350 वर्षाचा इतिहास डोळ्यासमोर उभा राहिला. जय शिवाजी,
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, हर हर.
जय शिवाजी.
काय वाटलं आपण या ठिकाणी आलात, आपल्याला काय वाटलं?
खूप सुंदर असा आनंद या ठिकाणी, शांती मनाला प्राप्त होतोय. कारण ह्या महाराष्ट्राचे आद्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी या महाराष्ट्र भूमीमध्ये सर्व देवी देवतांच्या किंवा हिंदू धर्माला जिवंत ठेवलं असेल तर ते केवळ आणि केवळ आपल्या छत्रपती शिवाजी महाराज. आणि या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिर या ठिकाणी भिवंडी तालुक्यामध्ये आज उभारण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण उरण, खोपोली, सातारा, ठाणे आणि अशा जुन्नर अशा अनेक ठिकाणावरून हे सर्वजण आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तिथे मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर ती शांती, ती अवस्था प्राप्त होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा सेनाधीश्वर मूर्त पाहून सुद्धा ते खूप आनंद प्राप्त होतोय. मनाला शांती, सुकून त्या ठिकाणी प्राप्त झाला. खऱ्या अर्थानं हीच छत्रपती शिवाजी महाराजांची देण आज खऱ्या अर्थानं पूर्ण जगाला मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न या भिवंडी तालुक्यामध्ये सुरुवात झालेली आहे आणि असेच अनेक मंदिरं छत्रपती शिवाजी महाराजांची अनेक ठिकाणी होणं या भारताच्या धर्तीवर होणं खूप खूप गरजेचं आहे. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राला काय दिलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्राचं आद्य दैवत का म्हटलं जातं याचा इतिहास माहिती होईल. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राहुलजी, आपण या ठिकाणी आलात, आपल्याला काय वाटतंय?
माझ्या जन्मस्थानाहून हा जो ठिकाण आहे एकदम जवळच आहे. ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर एकदम प्रसन्न आणि मन उत्साहित होतो. जे आराध्य दैवत मानलं जातं छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर विश्वामध्ये प्रथमच मंदिर होते आणि ह्या 2025मध्ये एक आम्हाला जवळच देणगी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली आणि असे ऐतिहासिक ह्या ठिकाणी रहस्य भेटते की जिथे इतिहासाची माहितीसुद्धा आपल्याला जवळून पाहायला मिळते. खूप भाग्यवान आम्ही आहेत आणि या ठिकाणावर जो जो येतो तो तो खरंच भाग्यवान आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर
महादेव.